जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2024 या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत त्या सर्वांचं आपला tikkar marathi या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय, कमीत कमी वेळेमध्ये परफेक्ट अभ्यास करायचा आणि वर्दी मिळवायचे तुमचं स्वप्न आहे, बरोबर? मग हेच तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमची तयारी आता tikkar मराठीची जबाबदारी आहे. ठीक आहे, त्याच्या अनुषंगाने आपण 9 सक्सेसफुल बॅच tikkar मराठीच्या झालेले आहेत. या 9 बॅच नंतर tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे 10वी बॅच. त्यातच आहे आपला जगात भारी 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, शिवजयंती आहे. शिवजयंती निमित्त या टार्गेट बॅचवर जी 10वी बॅच आपण घेऊन आलेलो आहोत, या टार्गेट बॅचवर ऑफर देण्यात आलेली आहे. शिवजयंती ऑफर म्हणून याला आपण घोषित करूयात. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत मित्रांनो, ती म्हणजे tikkar मराठीची 10वी बॅच आहे, टार्गेट बॅच. जे तुमचं टार्गेट आहे त्या टार्गेट पर्यंत पोहोचण्यासाठी tikkar मराठीच्या पायऱ्या तुम्हाला यशस्वी करवून घेणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर आता तुम्ही पाहू शकता ही जी काही टार्गेट बॅच आपली आहे, टार्गेट बॅच तुम्हाला दोन पद्धतीने पाहायला भेटेल. पहिला आहे टार्गेट 1 बॅच आणि दुसरा आहे टार्गेट 2, जो काही आपला कॉम्बो पॅक म्हटलं तरी हरकत नाही. सगळ्यात पहिले आपण पाहूया ते म्हणजे टार्गेट 1 बॅच मध्ये जर तुम्ही ऍडमिशन घेतलं, ही बॅच त्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे ज्या विद्यार्थी मित्रांचा अभ्यास जेमतेम झालाय, फक्त सरावाची गरज आहे किंवा पूर्ण अभ्यास झालाय, फक्त स्वतःला चेक करायचंय, तर त्यांच्यासाठी 999 ची बॅच आपल्याकडे आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे म्हणजे 4 तासाचे 4 लाईव्ह लेक्चर रोज भेटणार आहे. 3 महिन्याची आपली परिपूर्ण बॅच आहे. पूर्ण कंटेंट बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकवला जाईल आणि हे सगळे लाईव्ह लेक्चर 1 वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात पाहू शकता आणि डाऊट क्लिअरिंग सेशन हे 3 फीचर तुम्हाला या बॅच मध्ये भेटणार आहे की ज्याची फी आहे 999. आता येऊ आपण टार्गेट 2 बॅच कडे. कॉम्बो बॅच याला तुम्ही म्हणू शकता, कारण याच्यामध्ये तुम्ही फीचर्स पाहू शकता. किती फीचर्स तुम्हाला भेटणार आहे. सगळ्यात पहिलं दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर 3 महिन्यापर्यंत भेटेल तुम्हाला. हे सगळे लाईव्ह लेक्चर 1 वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता. त्याच्यानंतर स्पेशल PYQ, मागील 3 वर्षाचे PYQ तुम्हाला याच्यामध्ये अगदी फ्री सोडवून दिलं जाणार आहे, जे टार्गेट 2 बॅच मध्ये ऍडमिशन घेतील त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर दररोज टॉपिक नुसार MCQ तुमच्यासाठी आहे, उत्तरांसहित आन्सर की सुद्धा त्याच्यामध्ये आहे, म्हणजे सराव तुमचा चांगला इथे होईल. टॉपिक नुसार PDF म्हणजे टॉपिक कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या त्या टॉपिकच्या PDF app मध्ये अपलोड केल्या जातील टार्गेट 2 बॅच मध्ये.
E-Book म्हणजे पुस्तकं, 10 पुस्तकं तुम्हाला फ्री भेटणार आहे. पोलीस भरतीची 10 पुस्तकं. तुम्ही म्हणाल मॅडम 4च पुस्तकं आहेत पोलीस भरतीला, मग 10 कुठून आणले? तर याच्या पुढच्या स्लाइडवर आपण बघूया की 10 पुस्तकं कोणती कोणती आहेत ते. ठीक आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक आणि सामासिक ही पुस्तकं सुद्धा तुम्हाला फ्री भेटणार आहे. त्याच्यानंतर 100+ सराव प्रश्नपत्रिका संच, ऑल महाराष्ट्र रँकिंग, तुम्ही जर टार्गेट 2 बॅच मध्ये ऍडमिशन घेतले तर तुम्हाला फ्री भेटणार आहे. ऑल महाराष्ट्र रँकिंगचा एक फायदा असतो मित्रांनो, आपला अभ्यास किती झालाय हे तुम्ही तिथे चेक करू शकता. म्हणजेच काय तर आपण पेपर सोडवलेत, आपले मार्क्स दिसतात, <clears throat> आपल्या वरती किती मुलं आहेत त्यांचे मार्क्स दिसतात, खाली किती मुलं आहेत त्यांचे मार्क्स दिसतात आणि आपण यशाच्या पायरीवर आहोत की एकदम तळाच्या पायरीवर आहोत हे तुम्हाला इथे कळतं. तर ते गरजेचं आहे सराव. डाऊट क्लिअरिंग सेशन आठवड्यातून एकदा होणार आहे, म्हणजे आठवडाभर आपण जे काही शिकलो ते सगळं, त्याच्यावर जे काही डाऊट असेल ऑन the spot तर आपण क्लिअर करतच असतो, पण आठवड्यातून एकदा खास शनिवारी 4 तास आपलं डाऊट सेशन असतं. जे काही डाऊट पडले असतील अभ्यासाच्या बाबतीत सगळे आपण तेव्हा क्लिअर करतो. त्या दिवशी अजिबात काही शिकवत नाही, मुलांचे डाऊट, शिक्षकांची उत्तरं. ठीक आहे. कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला अगदी फ्री दिल्या जाणार आहे टार्गेट 2 बॅच लावली तर. ठीक आहे मित्रांनो, आता जाऊयात पुढे. टार्गेट 2 जी बॅच आहे, टार्गेट बॅच कॉम्बो बॅच, मूळ फी आहे मित्रांनो 2500 रुपये, पण शिवजयंती निमित्त टार्गेट बॅचवर आपण ऑफर दिलेली आहे तुम्हाला 2500 ची बॅच तुम्हाला 1500 रुपयाला भेटणार आहे. ठीक आहे मित्रांनो, यासाठी फक्त तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे. कुपन कोड काय आहे? टार्गेट, TARGET. हा कुपन कोड फक्त तुम्हाला यूज करायचा आहे आणि 2500 ची बॅच 1500 ला भेटणार आहे. मित्रांनो, ही ऑफर आजपासून चालू झालेली आहे, फक्त आणि फक्त 19 फेब्रुवारी, जगात भारी 19 फेब्रुवारी पर्यंतच मर्यादित आहे ही ऑफर. त्यामुळे पटापट मोबाईल उचला, ऑफिस नंबर दिलेला आहे, ऑफिस नंबरवर कॉल करा आणि बॅच घेऊन टाका. आता येऊ आपण आपल्या पुस्तकांकडे. जी तुम्हाला 10 पुस्तकं म्हटले होते ना, 10 पुस्तकं तुमच्यासाठी आहेत. तर पाहू शकता पहिली 5 पुस्तकं आहेत सब्जेक्टिव्ह आणि खालची 5 पुस्तकं आहेत ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण प्रकरण शिकवले जातील तुम्हाला. या पुस्तकांमध्ये प्रकरण लिहून दिले आहेत, कन्सेप्ट पूर्ण क्लिअर केल्यात आणि खालची जी 5 पुस्तकं आहेत त्यांच्यामध्ये प्रश्न उत्तर दिलेली आहेत, प्रश्न त्यांचे पर्याय उत्तर, अशा पद्धतीने प्रश्नोत्तरांची पुस्तक आहे आणि चॅप्टरची पुस्तकं आहेत. ही झाली 10. ही 10 तर आहेच फ्री, पण करंट अफेअर्स महिन्याचा आहे, 3 महिन्याचा आहे, 6 महिन्याचा आहे, अशी तुम्हाला फ्री भेटणार आहे. त्यामुळे कुठेही वेळ वाया घालवू नका. फक्त एकच टार्गेट बॅच 2500ची 1500ला भेटेल, त्याच्यामध्ये हे सगळं तुम्हाला अगदी फ्री भेटणार आहे मित्रांनो. आणि हे कुठे भेटेल तुम्हाला, तर आपली प्ले स्टोअरला एक ऍप आहे, ऍपचं नाव आहे tikkar marathi. या ऍपमध्ये सगळं तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, कुपन कोड यूज करायचा TARGET.
अजून काही प्रॉब्लेम असेल, अजून काही माहिती हवी असेल तर खाली तुम्हाला ऑफिस नंबर दिलेला आहे 8233007373 किंवा 9127143200. कोणत्याही नंबरवर कॉल करा, अधिकाधिक चौकशी करा आणि टार्गेट बॅच मध्ये ऍडमिशन घ्या. Wish you all the best. Jai Hind.